देविका बंडोपंत शिंदे.
पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
भगीरथ भालके.
भगीरथ भालकेच का?
भगीरथ भालके, कारण त्यांनी जनतेचं फक्त कार्य केलं.
ते समाधान आवताडे म्हणतात आम्ही आवताड्या निधी आणली, हे आणले, ते आणले.
त्यांनी म्हणले असतील, पण भारतनाने खूप काही जनतेसाठी केलंय आणि त्यांचं प्रेम आमच्या मनात आहे, त्यामुळे त्यांना आम्ही विसरू शकत नाही.
रस्ते वगैरे, पाण्याचा प्रश्न सोडवला म्हणतात.
आमच्या चिखली गावचे बंधारे, 11 बंधारे त्यांनी निधीतून त्यांच्या मंजूर करून सभा मंडपे भरपूर केले आणि आपल्या भारत नानांनी, आणि त्यांच्या स्मरणार्थ आम्ही त्यांना कधीच विसरणार नाही.
म्हणजे आमदार करणारच करू.
त्यांच्या करणार.
बरं, तुमचं
आमच्या गावात बहुमताने विजय करणार.
बरं, तुमचं काय मत आहे?
आमचं मत हेच आहे, आमदार करणार आम्ही.
कोणाला?
भालकेला, नाना भालके.
भगीरथ भालकेला?
हा.
मग आवताड्याला का नाही?
हा?
आवताड्याला?
त्यांना आम्ही केलंय, आम्हाला सहकार्य केले त्यांनी. ते त्यांचे त्यांना केलंय, त्यांनी केलंय त्यांना, आम्हाला काय तोंड बघून केले ते.
तोंड बघून केले?
आम्हाला कोण आहे त्यांनाच देणार आम्ही. बरं, आमच्या मनात कोण आहे ना त्यांना देणार.
भालकेच पाहिजे तुम्हाला?
भालकेच पाहिजे.
आवताडे नको का?
नको बाबा.
आवताड्याने काय केलं?
काय पण भेटतो केलाय ते रोजगार दिला नाही कडशी लोक राबलेले, काय करायचे त्याला?
आता कोणाला आमदार करणार?
ह्यांना करणार करणार.
भगीरथ दादांनाच, भालकेंनाच? बर.
हो.
माझं नाव मलकारी चंद्रामा आयवळे.
आता पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार कोण होणार, कोण वाटतं तुम्हाला?
आता हे नानाचं उपकार लय आहेत. मग नानाचा, आता नानाचा मुलगाच उभारलाय म्हणल्यानंतर मग ते त्याच्या उपकाराचं फेट त्याला आता मुलाला तर करायला नको.
बरं, मग आता आवताडे आहेत की आमदार इथे?
ते काय आहे ते किती आता सगळ्याला दिसतेच की आता ते आता हाय, पुढचं कशाला आम्ही सांगायला लागतं.
बरं, आता काय काय करायचं काय आता?
आता काय नाही, मग भालकेलाच द्यायचं, भगीरथ नानालाच.
भगीरथ भालकेंना?
हा, ते त्याच्या वडिलाचा उपकार जास्त आहे. गोर गरीब श्रीमंत सगळ्याला किती हातभार लावा, कुणी बी फोन निम्या रातच्याला जरी लावलं तरी त्यांनी फोन उचलून त्यांनी सल्ला दिला आहे आम्हाला.
आता भगीरथ नाना.
भगीरथ नाना?
हा.
का हो भगीरथ नानाच का?
आम्हाला सगळं पाणी दिलंय, आम्ही माळावर राहिलोय काटा कोट्यात.